मित्रांनो, Mi kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा रविवार आहे, काल शनिवार होता. कालचा ब्लॉग होता तो ग्रुपवर अपलोड केला आहे, ग्रुपवर नाही यूट्यूबला अपलोड केला आहे. सो तुम्ही जाऊन तो बघा. आज आपण जाणार आहोत वेस्टला, मित्रांनी बोलवलं आहे का आणि माझ्या पाठी आज कॅमेरामॅन असेल. सो मी आज तर कॅमेरा नाही पकडणार, कॅमेरा मी फक्त आज बोलायचं आणि गाडी चालवायचं काम करणार आहे, कारण कॅमेरा तर माझा पाठी बसलेला माणूसच पकडेल. सो आता तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आता मी हे बनवतो आहे, आमलेट बनवतो आहे आणि नाश्ता करतो आणि जातो वेस्टला. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता मी आमलेट बनवतो आहे, हे बघा आमलेट बनवतो आहे. गरम झालं आहे का ते बघतो, तुम्हाला दाखवतो मी आमलेट कसा बनवतो ते. तवा तर गरम झाला आहे, ग्लासात मी हे केलं आहे, मिक्स केलं आहे. मला काही एवढं तर येत नाही जेवण बनवता, पण मी कसं बसं बनवतो. नाश्ता करतोय, तुम्ही पण नाश्ता करायला दाखवतो. आणि हे ब्रेड, मस्त नाश्ता करतोय. चला मग आता आपण नंतर भेटू वेस्टला जाताना. बाय. चला मित्रांनो, कुठे कुठे जाणार आहेत दाखवतो. ऊन आहे त्यामुळे मी हे करतोय. परत आज संडे पण आहे, पोलीस पण असतात रस्त्याला, इलेक्शन पण आहे, त्यामुळे मी हेल्मेट घातलं आहे. सो आपण चला भेटू आता गाडीवर आहे, भेटू आपण पुढे. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करा. मित्रांनो, वेस्टला आले, आता आपण जाणार आहोत. ग्लोबल सिटीला आले, ग्लोबल सिटीवरून आपण वळसा मारून जाऊ. वळसा म्हणजे मंदिराच्या इकडून जाऊ. तिकडून रस्ता तर हे त्या मित्र पण आला, पाठी बसल्या, पण तो मला बोललाय की मला कॅमेरामध्ये घेऊ नकोस, <laughs> म्हणून मी कॅमेरामध्ये घेत नाही. कॅमेरा पकडला तो बोलतो आरसामध्ये येतो, हे पण त्याला प्रॉब्लेम आहे, पण मी त्याला बोललो नकोस कॅमेरा, कॅमेरा नंतर. सो आता मी कॅमेरा त्याच्याकडे देतो आणि बोलतो मला दाखव आणि रस्त्याला दाखव. चला भेटू आपण पुन्हा. सो माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू. आंब्याचा ज्यूस प्यायला आले, तो हॉटेलमध्ये पण जाणार आहोत, पण ते पहिला आंब्याचा ज्यूस पिऊ, मग जाऊ हॉटेलमध्ये.
ज्यूस तर पिऊन झालं, चला आता आपण पुढे भेटू हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आपण जाणार आहोत, काहीतरी खाणार आहोत. मित्र बोलला की आपण हॉटेलमध्ये जाऊ, ठीक आहे चला तर आपण भेटू. बाय. आले MM हॉटेलला. एंट्री किधर से? पीछे से क्या? आलेलो आपण विसरलो काय एंट्री. चला बघू आपण MM हॉटेलमध्ये आलो. चिकन क्रिस्पीची ऑर्डर दिले, तुम्हाला दाखवतो फूड.
चिकन क्रिस्पीची ऑर्डर दिले.
तर मग मी तुम्हाला नंतर दाखवतो काय काय आम्ही मागवणार आहे. चिकन क्रिस्पी तो मागवलं आहे, तर काय काय मी मागवणार ते तर तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा. सो बाय. ती व्हिडिओ काढायची राहून गेली, अर्ध खाल्ल्यावर आठवण आली की व्हिडिओ काढायचीच राहून गेली. बघा मस्त प्रॉन्स कोलीवाडा आहे, आपण खातोय. मस्त आहे. MM hotel Virar वेस्टला आहे हॉटेल, अर्नाळा साईडला आहे, आगाशीला येताना. अजून पण आम्ही काही ऑर्डर केले तर तुम्हाला मी दाखवच आल्यावर. आम्ही विसरलेलो की व्हिडिओ काढायची, पण लक्षात आलं की व्हिडिओ काढायचीच राहिले, त्यामुळे आम्ही व्हिडिओ चालू केली. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. चिकन कढई आहे बघा, मस्त खातोय. खूप लेट, आज गर्दी पण आहे हॉटेलमध्ये, खूप लेट आहे. अजून काहीतरी मागवलं आहे ते पण आपण के पास पैसा बहुत है, ज़्यादा है, बहुत ज़्यादा. विचार होता की इथून डीमार्टला जायचं नालासोपारा, पण लेट झालं. सो आता तर नाही जाणार, सगळे मित्र शिव्या घालत असतील. तर पुढच्या रविवारी बघू जर टाईम भेटला तर. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. काहीच राईस मागवलं आहे, हाताने खाणार आहे, चमच्याने मला आवडत नाही खायला, त्यामुळे मी हाताने खाणार आहे राईस. सो आता आपण भेटू हॉटेलमधून बाहेर गेल्यावर. आता मी जेवतो आहे, नंतर मग येतो, व्हिडिओ काढतो. सो मी तुम्हाला दाखवेन, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आता जेवण तर झालं आहे हॉटेलमधून, आपण आता निघतो आहे घरी. तो आता घरीच जाऊ, फक्त जरा लवकर गेलो तर डीमार्ट नाही, पण आता तर माझं नाही, कारण 3 वाजले. चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मित्रांनो जेवले हॉटेलमध्ये आणि आता आईस्क्रीम खायला आलेत यशवंतनगरला. ड्रायफ्रूट डिलाईट आहे, 80 रुपये का, 80 रुपये का यशवंतनगरचं. ए भावा तुझं कोणतं आहे दाखव. हे बघा काय आहे दिसत नाही. चोकोज अँड क्रीम फोडलं आणि खायला सुरुवात पण केली. टेस्टी आहे. आता तर मित्राला सोडायला जायचं आहे, तुला पण घरी सोडून जाऊ आणि नंतर मग आपण घरी जाऊ. घरी जाऊन मस्त झोपणार आहे मी, कारण आज संडे आहे. उद्या भेटू आपण ना, उद्या नाही भेटणार, आता पुढच्या संडेलाच भेटणार आपण. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. घरी आलो आहे, 4 वाजले. मित्राला घरी सोडलं आणि आता मी घरी आलो आहे. मित्रांनो, जर मी कधी लवकर घरी आलो तरच ब्लॉग करायला भेटेल, नाही तर सुट्टी बिट्टी असती तर किंवा नाहीतर सॅटरडे टू संडे. जर सॅटरडे लवकर आलो तर मी नक्कीच काय ना काय कंटेंट घेऊन ब्लॉग बनवेनच. काल जसं सिद्धिविनायक मंदिरात गेलो तसंच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण एका नवीन व्हिडिओ. सो आता बाय.